व्यवहारी वर्तता न पडो भ्रांती चित्ता. जीवनात कधी आपण थकतो, अडकतो, तुटतोही आणि मन विचारतं, मी खरंच इतका कमकुवत आहे का? तेव्हा श्रीकृष्णाचा दिव्य आवाज म्हणतो, घाबरू नको, मी आहे तुझ्यासोबत. अर्जुनालाही भीती होती, शंका होती, पण गीतेच्या सातशे श्लोकांनी त्याच्या आत्म्यातील योद्धा पुन्हा जागा केला. हीच गीता आज आपल्याला सांगते, उठ, सज्ज हो, प्रकाश तुझ्याच पावलांपुढे आहे. गीताई यागातील पवित्र ज्योत मनातील अंधार जाळून टाकतो, द्वेष राग वितळते आणि निर्णय क्षमता, शौर्य, विश्वास जागृत करते. म्हणूनच उद्या एक डिसेंबर दोन हजार पंचवीस सकाळी साडेदहा वाजता दिंडोरी प्रणित सेवा मार्ग केंद्रात गीताई यागासाठी उपस्थित रहा. श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा सदैव असो.